आईचे कपडे आणि मुलगी यांचं एक वेगळंच नातं असतं. म्हणजे आपलं कपाट कपड्यांनी ओसंडून वाहत असलं तरी कोणत्याही स्पेशल ऑकेजन्सला मुलींना आईचेच कपडे हवे असतात. तीच गोष्ट तिच्या साड्यांची. भातुकली असो, कॉलेजमध्ये ॲन्युअल डे असो, ट्रॅडिशनल डे असो, हळदी कुंकू असो किंवा बघण्याचा कार्यक्रम, लागतात त्या आईच्याच साड्या. आणि मुलींना आईच्या साड्या नेसून मिरवण्यात एक वेगळंच सुख मिळतं. आयांना सुद्धा आपली साडी आपल्या मुलीच्या अंगावर जास्त सुंदर वाटायला लागते आणि आपल्यापेक्षा ही साडी तिलाच शोभून दिसते असं प्रत्येक आईला वाटतं. हा अनुभव आपण सगळ्यांनी घेतलाय. अचानक हे आठवायचं कारण म्हणजे जस्ट मी आत्ता एक रील पाहिला. त्या रीलमध्ये जान्हवी कपूरने श्रीदेवीच्या साड्या नेसून एक फोटोशूट केले. ते पाहिल्यावर मला उगीचच हुरहुर वाटली. म्हणजे तुझी साडी नेसून बघ आता मी किती सुंदर दिसते असं सांगायला तिच्यासमोर तिची आई नाही आणि आपली मुलगी आपल्या साड्यांमध्ये किती छान दिसते हे पाहणं त्या श्रीदेवीच्या नशिबात नाही. खरं तर त्या दोघींशी माझा अर्थार्थी काहीही संबंध नसून सुद्धा तो रील पाहिल्यावर माझे डोळे पाणवले आणि काळजात थोडी कालवाकालव झालीच.